रास्ता रोको आंदोलन करण्याचा ऑल इंडिया पँथर सेनेचा इशारा. येत्या 14 सप्टेंबर रोजी सातारा शहरात आयोजित करण्यात आलेल्या हिल मॅरेथॉनला विरोध दर्शवत ऑल इंडिया पँथर सेनेने रास्ता रोको आंदोलनाचा इशारा दिला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाला दिलेल्या निवेदनात पॅन्थर सेनेचे जिल्हाध्यक्ष आदित्य भाऊ गायकवाड यांनी म्हटले आहे की रविवार हा सातारा शहरातील पारंपरिक बाजार दिवस असून या दिवशी शेतकरी बांधव विविध कृषी उत्पादने, दूध, भाजीपाला विक्रीसाठी येतात. हिल मॅरेथॉनमुळे सकाळी 5 ते 11 या वेळेत वाहतुकीत बदल करण्यात आल्याने शेतकरी, विक्रेते व नागरिक त्रस्त होतील. शिवाय या रस्त्यावर अनेक हॉस्पिटल्स असल्याने रुग्णांना देखील गैरसोय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही मॅरेथॉन दुसऱ्या दिवशी घेण्यात यावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. अन्यथा 14 सप्टेंबर रोजी पहाटे 5:30 वाजता जिल्हा पोलीस अधिकारी व प्रशासनाविरोधात रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय नेते दीपक भाई केदार यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आला आहे. याबाबत जिल्हा प्रशासनावर सर्व परिणामांची जबाबदारी राहील असा इशारा पॅन्थर सेनेकडून देण्यात आला आहे.
जय शिवराय, जय भीम. मी ऑल इंडिया पॅन्थर सेना सातारा जिल्हाध्यक्ष आदित्य गायकवाड. उद्या आपल्या सातारा शहरामध्ये हिल मॅरेथॉन होणार आहे. अतिशय सातारकरांसाठी चांगली बाब आहे, परंतु जे प्रशासनाने जे एकेरी वाहतूकचा जो प्रश्न घेतलेला आहे की एकेरी वाहतूक आपण देणार आहोत, परंतु हा पर्यटकांना, परंतु 8,000 लोकसंख्या उद्या येणार आहे. विदेशातनं, प्रदेशातनं ती माणसं लोक येणार आहेत पळण्यासाठी, धावण्यासाठी. तर त्याच्या निमित्ताने एकेरी वाहतूक बरोबर आहे का? आणि त्याच्यानंतर जे पर्यटक आपले येणार असतात, आता फुलांचा हंगामा सुरू आहे, कास पठारावर जे आता आपले लोक पर्यटक जे बाहेर येतात ते सेल्फीसाठी किंवा फोटो काढण्यासाठी आपले गाड्या पार्क जे करतात रस्त्यावर, त्यांच्यासाठी तुम्ही काय केलंय? त्याच्यानंतर जे ग्रामस्थ आहेत, ग्रामस्थ जे आपले साताऱ्यात रविवारचा बाजार असतो आपल्या सातारा शहराचा, तर सातारा आपले जे बामणोली गावातनं, छोट्या छोट्या गावातनं जे लोक आपल्यासाठी भाजी मंडई जी घेत असतात, आपल्या साताऱ्यामध्ये येत असतात, त्यांचा तुम्ही काय विचार केलाय? मग ते थांबणार. तुम्ही जर सकाळी 5 ते तुमचं 9 टायमिंग ठेवलंय, तर आपले भाजी विकणारे, दूध विकणारे हे सकाळी 7 वाजेपर्यंत आपल्या साताऱ्यामध्ये येतात. मग ह्या वेळेसच तुमची जी ही होणार आहे मॅरेथॉनची जी रॅली निघणार आहे, मग ह्याच्यासाठी तुम्ही काय केलंय? मला असं वाटत आहे की तुम्ही एकेरी वाहतूक जी केलेली आहे, परंतु हे सोमवार मंगळवारपर्यंत ठीक होतं, कारण की शनिवार रविवार ही गर्दी राहणार असते, त्याच्यामध्ये हा तुमचा कार्यक्रम तुम्ही घेतलाय. त्यामुळं मला असं वाटतंय की एकेरी वाहतूक हे जे शनिवार रविवारचा तुम्ही आदेश काढलेला आहे ते मला बरोबर नाही वाटत, कारण की हे 100% चॉकअप होणारच, मला असं वाटत आहे. आणि जे मी एक निवेदन जे दिलेलं आहे आपल्या पोलिसांना की बाबा ह्या तुम्ही सगळ्यांचा विचारात घेता ह्या गोष्टी करायला पाहिजे होत्या, अन्यथा मला ज्या 7 ते 9 या वेळेस कधीही मी आंदोलन करू शकतो. मला जर काही गोष्टी वाटल्या नाहीत, जे सुरळीत बाबा आहे सुरळीत ठीक आहे, पण जर वाटलं मला असं की सुरळीत नाही तर मी माझ्या आंदोलनाशी ठाम राहणार आहे.